तर आज आपण एस टी एस सहावीमधील गणित या विषयातील भुमितीतील मूलभूत संबोध हा पहिला पाठ पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला पहिला जो नियम दिलेला आहे तो आहे बिंदू लहानशा ठिपक्याने दर्शवला जातो. लहानसा ठिपका कसा, तर अशा पद्धतीचा जो ठिपका आपण पेनला पेपरवर टेकवल्यानंतर जो ठिपका तयार होतो याला काय म्हटले जाते, तर याला बिंदू असे म्हटले जाते. हा बिंदू असतो. आपण रांगोळी काढत असताना ठिपके देतो, ते ठिपके जे असतात ती बिंदूची प्रतीके आहेत. बिंदूला नाव देता येते. बिंदूचे नाव लिहिताना अक्षरांचा वापर केला जातो. जसं मी या ठिकाणी हा बिंदू लिहिलाय, या बिंदूला मला नाव द्यायचे असेल तर या ठिकाणी मी अक्षरांचा वापर करून त्या बिंदूला नाव देऊ शकते. जसे बिंदू ए किंवा बिंदू ब, अशा प्रकारे या बिंदूला आपण नावे देऊ शकतो. तर हा काय आहे, तर हा आहे बिंदू. यानंतर दुसऱ्या दुसरी संकल्पना, रेषा म्हणजे अनंत बिंदूंचा संच. रेषा दोन्ही बाजूला अमर्याद वाढवता येते. आता रेषा कशी असते, तर अशा पद्धतीने खूप सगळे बिंदू म्हणजेच बिंदूंचा संच जेव्हा तयार होतो तेव्हा त्यापासून रेषा तयार होते. ही रेषा दोन्हीही बाजूंना म्हणजे इकडे सुद्धा आणि इकडे सुद्धा अमर्याद वाढवता येते. त्याला बंधन नाहीये की ती रेषा एवढीच वाढवावी, बंधन नाही. मग अशामुळे त्याला दोन्ही बाजूंना म्हणजेच रेषेला दोन्ही बाजूंना असे बाण दाखवलेले असतात. याचा अर्थ असा होतो की ही रेषा दोन्हीही बाजूंना अमर्याद वाढवता येते. म्हणजे अशी एक रेषा ज्याला दोन्ही बाजूंना बाण असतात त्याला आपण काय म्हणतो, तर रेषा असे म्हणत असतो. या रेषेला सुद्धा आपल्याला नाव देता येते. कशा पद्धतीने नाव देता येते, तर इथे दोन बिंदू घ्यायचे, बिंदू अ आणि बिंदू ब. मग या रेषेला रेषा अ ब असे आपण म्हणू शकतो, रेषा अ ब. यानंतर तिसरी जी संकल्पना आहे ती आहे रेषाखंड म्हणजे रेषेची रेषेचे मर्यादित भाग. खंड म्हणजे तुकडा. रेषाखंडाला त्याच्या मर्यादा दाखवणारे दोन बिंदू असतात, त्यांना अंत्यबिंदू असे म्हणतात. साध्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर रेषाखंड कशाला म्हटले जाते, तर जेव्हा आपण अशा पद्धतीने एक रेघ ओढतो आणि त्याच्या दोन्हीही बाजूंना दोन बिंदू देतो, बाण नाही. लक्षात घ्या, जेव्हा आपण रेषा काढली होती तेव्हा रेषेला दोन्हीही बाजूंनी बाण होते, परंतु रेषाखंडांना दोन्हीही बाजूंनी बिंदूच असतात, बाण नाही. या बिंदूंचा अर्थ असा होतो की हा भाग इकडेही वाढणार नाही आणि इकडेही वाढणार नाही. रेषा अमर्याद वाढू शकते, पण रेषाखंड, खंड म्हणजे हा तुकडा असतो आणि हा तुकडा वाढत नाही. या रेषाखंडाचे दोन अंत्यबिंदू असतात, यांना आपण नावे देऊ शकतो की पहिला बिंदू अ आहे, दुसरा बिंदू ब आहे. मग हा रेषाखंड अ ब होतो आणि या रेषाखंडामध्ये अ हा एक अंत्यबिंदू आहे आणि ब हा दुसरा अंत्यबिंदू आहे. यानंतर पुढील संकल्पना आहे ते म्हणजे किरण. याला काय म्हणतात तर याला रेषाखंड असे म्हणतात, लक्षात ठेवा, रेषाखंड. यानंतर चौथी संकल्पना आहे ते म्हणजे किरण. आता किरण कसा असतो तर हे पहा, एका बाजूला अंत्यबिंदू आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचा बाण, असा जो असा अशी जी रेषा असते याला किरण असे म्हणतात, किरण. या किरणाचं वैशिष्ट्य असं की एका बाजूला बाण असतो आणि दुसऱ्या बाजूला अंत्यबिंदू असतो. म्हणजे किरण हा नेहमी एकाच बाजूला अमर्याद वाढू शकतो, दुसऱ्या बाजूला तो वाढू शकत नाही, तर याला किरण असे म्हणतात. हा फक्त एका बिंदूपासून सुरू होऊन एकाच दिशेने पुढे पुढे जात असतो. हे बघा, किरण हा रेषेचा एक भाग आहे, एका बिंदूपासून सुरुवात होऊन तो एकाच दिशेने पुढे पुढे जात राहतो. पुढची संकल्पना आहे एका बिंदूतून जाणाऱ्या असंख्य रेषा काढता येतात. आता बिंदू तुम्हाला मी सांगितलं की बिंदू कसा असतो, तर हा आहे बिंदू. या बिंदूमधून एक बिंदू जेव्हा दिलेला असतो तेव्हा एका बिंदूमधून असंख्य रेषा काढता येतात. असंख्य म्हणजे न मोजता येणार एवढ्या, हव्या तेवढ्या रेषा काढता येतात. कशा काढता येतील बरं रेषा, तर हे बघा, या बिंदू आहे, या बिंदूमधून ही सॉरी हा बिंदू आहे, या बिंदूमधून मी ही एक रेषा काढली. अशाच पद्धतीने मी असंख्य रेषा ह्या एकाच बिंदूतून जाणाऱ्या काढू शकते. म्हणजेच नियम काय आहे तर एका बिंदूमधून जाणाऱ्या असंख्य रेषा काढता येतात.
या पुढील संकल्पना आहे दोन भिन्न बिंदूमधून जाणारी एक आणि एकच रेषा काढता येते. आता आपण पाहिले की जर का बिंदू एक असेल तर त्या एका बिंदूमधून असंख्य रेषा काढता येतात. आता आपण पाहूया की समजा माझ्याकडे दोन भिन्न बिंदू आहेत, दोन वेगवेगळे बिंदू आहेत. मी इथे बिंदू इथे एक घेतला आणि इथे एक बिंदू घेतला. या बिंदूमधून जेव्हा मी रेषा काढेल तेव्हा दोन बिंदूमधून फक्त आणि फक्त एकच रेषा काढता येते. हे पहा, ही एक रेषा. अजून जर का तुम्ही रेषा काढण्याचा प्रयत्न केला तर दोन्ही बिंदूतून जाणाऱ्या रेषा काढता येत नाहीत. म्हणजे काय, तर जेव्हा दोन बिंदू असतात तेव्हा दोन बिंदूंमधून जाणारी एक आणि एकच रेषा काढता येते. एका बिंदूतून असंख्य रेषा काढता येतात, परंतु दोन भिन्न बिंदूमधून एक आणि एकच रेषा काढता येते. पुढचा सातवा मुद्दा आहे, जे तीन किंवा अधिक बिंदू एका सरळ रेषेत असतात त्यांना एक रेषीय बिंदू म्हणतात. तीन किंवा तीन पेक्षा अधिक. आता समजा मी इथे तीन बिंदू घेतले, एक, दोन आणि तीन. या तीनही बिंदूंमधून जाणारी एक रेषा मी काढू शकते, तर यांना एक रेषीय बिंदू म्हणतात. कसले बिंदू? हे तीनही बिंदू एक रेषीय बिंदू आहेत. पण जर का मी हेच बिंदू अशा पद्धतीने घेतले तर यांमधून जाणारी एक रेषा मला काढता येईल का? एक सरळ रेषा तर नाही. तर हे बिंदू अ, बिंदू ब आणि बिंदू क हे एक रेषीय बिंदू आहेत, म्हणजे एका रेषेत येणारे बिंदू. आणि बिंदू अ, बिंदू ब आणि बिंदू क हे एका सरळ रेषेमध्ये येत नाहीत, म्हणून यांना नैकरेषीय बिंदू असे म्हणतात. पुढे पहा, सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेमध्ये प्रतल असे म्हणतात. म्हणजे मी जर का पेपरवरती अशा पद्धतीने एखादा सपाट असा पृष्ठभाग दाखवला तर याला काय म्हटले जाते, तर प्रतल असे म्हटले जाते. पुढे एका प्रतलात असलेल्या व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात.
उर्मी.
पुढची संकल्पना, समजा हा एक प्रतल आहे. या प्रतलामध्ये ज्या वेळेला आपण रेषा काढत असतो, समजा माझ्याकडे दोन रेषा आहेत, ही एक रेष आहे आणि ही दुसरी रेष आहे. या दोन रेषा मी कितीही जरी पुढे पुढे वाढवत नेल्या तरी सुद्धा त्या कुठेही पुढे जाऊन एकमेकींना छेदत नाहीत. त्यामुळे एकमेकींना न छेदणाऱ्या अशा रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. आणि जेव्हा दिलेल्या रेषा ह्या एकमेकींना छेदत असतात, म्हणजेच एकमेकींमध्ये अशा स्पर्श करत असतात, तेव्हा त्या रेषांना छेदणाऱ्या रेषा म्हणतात. म्हणजे या रेषा समांतर रेषा नाहीत. आता तुम्ही म्हणाल की या समांतर रेषा नाहीत, मग या तर ह्या सुद्धा रेषा समांतर नाहीयेत, कारण आता जरी ह्या एकमेकींना छेदत नसतील तरी सुद्धा मी जर का या रेषा वाढवल्या तर वाढवल्यानंतर पुढे जाऊन या कुठेतरी एकमेकींना छेदतात आणि म्हणून या रेषा सुद्धा समांतर रेषा नाहीत. तसेच या ठिकाणी सुद्धा या रेषांना जर का मी वाढवले तर पुढे जाऊन या कुठेतरी एका बिंदूमध्ये एकमेकींना छेदतात, म्हणून या रेषा सुद्धा समांतर रेषा नाहीत. समांतर रेषा म्हणजे ज्या रेषा एकमेकींना छेदत नाहीत. या दोन असू शकतात किंवा दोनपेक्षा अधिक सुद्धा असू शकतात. आता आपण या पाठावरील स्वाध्याय सोडवूया. पहिला प्रश्न आहे, ही आकृती कशाची आहे? पर्याय क्रमांक एक बिंदू, पर्याय क्रमांक दोन रेषाखंड, पर्याय क्रमांक तीन रेषा की पर्याय क्रमांक चार किरण. तर एकच बाण आहे आणि दुसऱ्या बाजूला बिंदू आहे. ही आकृती किरणची आकृती असते. म्हणजे हा काय आहे तर किरण आहे. पुढीलपैकी कोणती आकृती प्रतलाची आहे? प्रतल म्हणजे एक सपाट भाग, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. रेषा प्रश्न क्रमांक तीन, रेषाखंडाला त्याच्या मर्यादा दाखवणाऱ्या बिंदूंना डॅश डॅश म्हणतात. मी तुम्हाला सांगितले होते की रेषाखंड कसा असतो, तर असा असतो रेषाखंड, एक रेघ आणि त्याच्या दोन्ही बाजूंना बिंदू. आणि मग हे जे बिंदू असतात हे हे दाखवतात की हा रेषाखंड इकडेही वाढणार नाही आणि इकडेही वाढणार नाही. मग हे जे बिंदू असतात यांना काय म्हटले जाते, तर यांना अंत्यबिंदू असे म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, एकाच बिंदूतून जाणाऱ्या किती रेषा काढता येतात? तर एका बिंदूतून जाणाऱ्या असंख्य रेषा काढता येतात. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्याही दोन भिन्न बिंदूतून जाणाऱ्या किती रेषा काढता येतात?
तर कोणत्याही दोन भिन्न बिंदूतून जाणाऱ्या एकच रेष काढता येते. हे बघा, आपण या ठिकाणी करून पाहिले होते की जर का आपल्याकडे दोन भिन्न भिन्न बिंदू आहेत तर त्या दोन भिन्न बिंदूंमधून फक्त आणि फक्त एकच रेषा काढता येते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, तीन किंवा त्यापेक्षा जास्त बिंदूतून एकच रेषा जात असेल तर त्यांना त्याला काय म्हणतात? तर हे बघा, इथे तीन बिंदू आहेत आणि या तीन बिंदूंमधून एकच रेषा जाते आहे, तर अशा बिंदूंना आपण एक रेषीय बिंदू असे म्हणतो. म्हणजे पर्याय क्रमांक किती येईल? चार, एक रेषीय बिंदू असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सात, एका प्रतलात असलेल्या व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना डॅश रेषा म्हणतात. एकाच प्रतलात आहेत परंतु एकमेकींना छेदत नाहीत अशा रेषांना काय म्हटले जाते? तर अशा रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. मग समांतर रेषा म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर. पुढचा प्रश्न आहे, सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेत डॅश म्हणतात. सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेमध्ये प्रतल असे म्हणतात. प्रश्न क्रमांक नऊ, पुढीलपैकी कोणत्या जोडीतील रेषा परस्परांना समांतर आहे? आता परस्परांना समांतर असलेल्या रेषा आपल्याला शोधायच्यात, तर त्या आपल्याला कुठे दिसतात? पर्याय क्रमांक एक मध्ये. प्रश्न क्रमांक दहा, जेव्हा दोन पेक्षा अधिक रेषा एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्या छेदन बिंदूला काय म्हणतात? आता हा माहितीमध्ये नव्हता दिला बरं काय हा मुद्दा, पण इथे आपल्याला माहीत पाहिजे की जेव्हा दोन रेषा असतात आणि त्या दोन रेषा एका बिंदूमध्ये एकमेकींना छेदतात तेव्हा त्या बिंदूला काय म्हटले जाते? तर त्या छेदन बिंदूला संपात बिंदू असे म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर.